श्रीकृष्ण आदिनाथ गोसावी, राहणार श्रीकृष्णनगर, आंबेगाव, पुणे या ठिकाणी व्यवसायानिमित्त राहत असून माझ्या ऑफिसमध्ये मीना नाना घोडके आणि मीना बाळासाहेब दळवी या महिला ऑफिसमध्ये काम करत होत्या. या महिलेनं श्रीकृष्ण आदिनाथ गोसावी यांच्या नावानं विविध बँकांमध्ये आणि पतसंस्थांमध्ये बोगस कागदपत्र लावून माझ्या नावानं खाते उघडलेत आणि कर्ज देखील घेतलं आहे. त्यामुळे या महिलेने असं केल्याचं निदर्शनात आल्यानं महिलेविरुद्ध पुन्हा स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. अहिल्यानगर शहरातील दिल्ली गेट या ठिकाणी एका बँकेत मीना बाळासाहेब दळवी या नावानं कर्ज घेतल्यानं अकाउंट अपडेट करून माझ्या नावाचं अकाउंट केलं आहे. त्यामुळे या महिलेनं बोगस कागदपत्र तयार करून फसवणूक केल्याप्रकरणी 9 एप्रिलला तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. या महिलेवर कारवाई करण्याची मागणी श्रीकृष्ण गोसावी यांनी केली आहे.
हां, माझं नाव श्रीकृष्ण आदिनाथ गोसावी. मी मूळचा राहणार काष्टी तांदळी, पण व्यवसायानिमित्त मी मुंबईला असतो. मुंबई पुणे या ठिकाणी व्यवसायानिमित्त असतो. हां, तर माझी ओळखीची एक महिला आहे, मीना नाना घोडके माहेरचं नाव, सासरचं नाव मीना बाळासाहेब दळवी. ही माझ्या ऑफिसमध्ये कामाला होती. तर तिने माझ्या ऑफिसमधून काही डॉक्युमेंट्स काढून त्याचे एडिट एडिट करून वेगवेगळे डॉक्युमेंट्स तयार केले आणि अशा पद्धतीने तिने माझ्या नावचे बँक खाते ओपन केलं इथं अहमदनगर दिल्ली गेटला. परत बीना बाळासाहेब दळवी ह्या नावाने राजीव गांधी पतसंस्थेतून कर्ज घेतलं 2019ला आणि 2019मध्येच दिल्ली गेटच्या जी बँक ऑफ इंडिया आहे, IDBI bank आहे, तिथे त्याच नंबरचा खाते अकाउंट अपडेट केला. आणि जेव्हा हे माझ्या निदर्शनास आलं, स्वारगेट पोलीस स्टेशनला तिच्या विरोधात मी तक्रार दिलेली होती, कारण माझा JCB machine तिच्याकडं मी तिला चालवायला दिलं होतं. त्यानंतर तिथे तिने लंपास केलं. तर त्या संदर्भात नगर तालुका पोलीस स्टेशनला FIR ही दाखल झाली आहे 18 जानेवारी 2025ला. त्यानंतर आम्ही राजीव गांधी पतसंस्थेकडे 2024ला, जानेवारी 2024ला एक नोटीस पाठवली होती की ह्या बाईने तुमच्याकडे असं असं कर्ज उचललं आहे 3 लाखाचं आणि जे कर्ज घेतलं आहे ते तिने बाळासाहेब दळवी नावाने घेतलं आहे आणि तुम्हाला जो सिक्युरिटी जो चेक दिलेला आहे IDBI bank शाखा दिल्ली गेट, तिथे आत्ता तिने माझ्या नावाचं अकाउंट अपडेट केलेलं आहे. मग त्या संदर्भात वेगवेगळे जे कागदपत्र तिने केलेले आहेत बनावट, बोगस, तर त्यासाठी मी आता हे तोफखाना पोलीस स्टेशनकडे तक्रार दिली आहे की तिने आत्ता जे दिल्ली गेटला IDBI बँकेकडे जे अकाउंट ओपन केलं आहे ते मीना श्रीकृष्ण गोसावी ह्या नावाने ओपन केलं आहे. तर ते कोणत्या आधारावरती केलं आहे? आम्ही स्वारगेट पोलीस स्टेशननी त्यांना पत्रही दिलं होतं IDBI शाखेला की तुम्हाला त्यांनी त्या बाईने कोणत्या कोणते कोणते डॉक्युमेंट दिले होते अकाउंट ओपन करण्यासाठी, त्याच्या आम्हाला कॉपीज द्याव्यात. तर त्यांनी फक्त बँकेचं स्टेटमेंट दिलं आहे, 2016चं बँकेचं स्टेटमेंट, आणि नाव दाखवतंय मीना श्रीकृष्ण गोसावी आणि ह्याच खात्याचा क्रमांक असलेला तिने राजीव गांधी बँकेत पतसंस्थेमध्ये चेक दिलाय. ही गोष्ट मी पतसंस्थेच्या निदर्शनास आणूनही दिली, तरीसुद्धा पतसंस्था तिच्याकडे रिकव्हरी करत नाही, तिच्यावरती गुन्हाही दाखल करत नाही. खरं तर हा प्रकार पतसंस्थे तिच्यावरती गुन्हा दाखल करायला हवा आहे, कारण पतसंस्था ही वैयक्तिक मालकीची नाही आहे. ती तिच्यामध्ये चेअरमन जरी प्रायव्हेट जरी असले तरी त्याच्यावरती ठेवी ज्या आहेत, सामान्य लोकांच्या ठेवीत, ह्या जर अशा बेकायदेशीर लोकांना, चुकीच्या लोकांना जर वाटप केल्या तर मग ज्या पतसंस्था डुबतात, बुडतात, त्या ह्याच कारणामुळे बुडल्या जातात. कारण 3 लाख रुपये तिला आज 2019ला दिले, तर आता एप्रिल 2025 आहे, म्हणजे 8 वर्ष झालं तिला कर्ज देऊन, कर्ज थकीत आहे. त्यांची ही बाई शिक्षण फक्त 9वी आहे आणि ह्या स्कॅममध्ये ती फक्त एकटी इन्व्हॉल्व नाही आहे. तिचं आई आहे, तिचे वडील आहेत, तिचे तिन्ही मामा आहेत, हे सगळे एकत्र मिळून स्कॅम करतात. ह्यांनी तिचा पहिला नवरा आहे बाळासाहेब दळवी, बाळासाहेब महादेव दळवी, हा राहणार केडगाव. ह्या लोकांना 2003मध्ये तिच्या मृत्यूच्या, म्हणजे तिच्या खुनाच्या केसमध्ये 3 महिने जेलमध्ये बसवले. मी तिचं सगळं रेकॉर्ड काढलंय. तिच्या पहिलं घटस्फोटाची जी केस काढली, ती घटस्फोटाची पहिली केस काढली, त्या केसमध्ये सगळं दिसतंय की तिच्या त्यांच्यावरती काय काय आरोप लावलेत. कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये ते किती महिने पूर्ण कुटुंब, त्या तिच्या पहिल्या नवऱ्याचे पूर्ण कुटुंब, आई बाप, चुलत भाऊ वगैरे हे सगळे जेलमध्ये होते 3 महिने. म्हणजे हिचं कामच आहे की खोटी कागदपत्र बनवायचे, लोकांना ब्लॅकमेल करायचं आणि त्यांच्याकडून पैसे काढायचे. आणि ह्याच्यामध्ये अशा संस्थाही तिला मदत करतात. जसे आता ही राजीव गांधी पतसंस्था आहे, ह्याच्यामध्ये लोकांच्या, सामान्य लोकांच्या ठेवी आहेत. हे जर अशा ह्या लोकांशी संगनमत करून वाटप केले, ते नुकसानीत दाखवून त्यांच्यासोबत सेटलमेंट करतात. हे आम्ही त्यांच्या निदर्शनात आणून सुद्धा ते त्या गोष्टीवरती कारवाई करत नाहीये. त्या समोर तिने ॲफिडेव्हिट बनवलेलं आहे. त्या ॲफिडेव्हिटमध्ये ती म्हणती माझं माहेरचं नाव मीना नाना घोडके आहे आणि सासरचं नाव मीना बाळासाहेब दळवी आहे. आता तुम्ही हा पत्रव्यवहार पण बघा, जो तिच्या बावधानच्या पत्त्यावरती पत्रव्यवहार केलेला आहे राजीव गांधी पतसंस्थेने, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय माहेरचं नाव मीना नाना घोडके, सासरचं नाव मीना बाळासाहेब दळवी. जर ही बाई 2019ला दळवी असेल तर 2014ला ती गोसावी कशी असेल? बरं, ती गोसावी जर होती तर तिने कर्ज घेताना गोसावी नावाने कर्ज घ्यायला पाहिजे, तिने दळवी नावाने कर्ज का घेतलं? आणि कर्ज घेतल्यानंतर 2च महिन्यात ज्या बँकेचा चेक दिलाय ते अकाउंट गोसावी नावाने तयार झालं, ते कसं? आणि बँकेने त्यासाठी ऑथेंटिक डॉक्युमेंट का घेतलं नाही?